आमदार संजय गायकवाडला लाज वाटली पाहिजे. माणसं मारण्याचा करारनामा काढता, निवडणूक आयोग दखल घेणार आहे की नाही? एका लोकप्रतिनिधीची काय जबाबदारी असते? मतं घेताना जाहीरनामा देता आणि निवडून आल्यावर करारनामा करताय. जलीलला मारण्याचा करारनामा. लोकशाहीमध्ये, संविधानामध्ये, कायद्यामध्ये हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यावर चालणारं राज्य आहे आणि तिथं तुम्ही माणसं मारण्याचा करारनामा काढताय. संजय गायकवाड यांना संविधान वाचण्याची गरज आहे, कायदा समजून घेण्याची गरज आहे. गृह विभागाने या करारनाम्याची दखल घ्यावी. अशा पद्धतीने माज आणि मस्ती जर चालू राहिली तर लोक करारनाम्यावरती हत्या करतील. हे कोणत्या कायद्यात बसतं करारनामा काढायचं? त्याच्यामुळे आमचा सल्ला आहे, मतं मागताना जो जाहीरनामा काढला त्याच्यावर फोकस द्या, माणसं मारायचा करारनामा काढू नका. आम्ही निषेध करतो की अशा पद्धतीने कायद्याच्या राज्यामध्ये दहशत कदापि चालू देणार नाही. एकनाथ शिंदेंना माझं आव्हान आहे, हा लोकशाहीतील तुमचा राजकीय पक्ष आहे की तुमचा आमदार करारनामा काढून त्या ठिकाणी धमक्या देतोय? याची दखल गृह विभागाने सुद्धा घ्यावी आणि निवडणूक आयोगाने सुद्धा घ्यावी की निवडून आलेला लोकप्रतिनिधी असा करारनामा काढू शकतो का? आणि जर असं होत राहिलं तर मग या राज्यामध्ये दिवसा डावळ्या करारनाम्यावरती हत्या झाल्याशिवाय राहणार नाही. निवडणूक आयोगाने आमदारकी रद्द करावी अशी सुद्धा आम्ही मागणी करतो.